शाबास शाबास.
आता बरं जितारा डबल जितारा भेटला.
आहे नाही जबर चितारा बघू शकता काय तुम्ही?
आ, आ, आ. चावला.
बघू रक्त बघू. तर नमस्कार काय, तुमचं स्वागत आहे आजच्या या Yash Patil YouTube चॅनलमध्ये. गाईज आज व्लॉग एकदम स्पेशल म्हणजे एकदम स्पेशल आहे, कारण माझी बायको पाग रुवायला शिकली, तर त्याच्यामुळे ती पाग मारायला तरी आली. मी न ती दोघांना पावता नाही, दोघा जण पागाला आलून. तर तुम्ही बघू शकता ती कशी पाग मारते. तर लवकर जाऊन माझ्या सबस्क्राईब करा आणि आजच्या व्लॉगमध्ये नक्की माझ्या काय बायको माझी पाग कशी उरते बघा. हा तुला पाग उरवत आहे ते तवराच बस आहे म्हणा.
Thank you so much.
हा welcome.
म्हणजे का माहितीये, म्हणजे कधी उपाशी नाही राहतच तू.
हा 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 हा
मला पाठवशील जा पाक घेऊन.
तू पाग्या का हस? पाग्या नाही मी हा गया. ब्रेक लागला नसेल. पाय धुते पहिला आधी. ऐको रेडी?
रेडी
चल उडव. हे नाकवा, हे हे नाकवा, ये नाकवा, हे नाकवा. चल let's go.
Ready
Ready. गुतला
इथं शहा टाकते सर्व.
खेच चल, नीट नाही पडला
मान
तरी पण तिने मच्छी पकडून दिलेली आहे बघा, दाखवतो तुम्हाला. अरे पाग्या हुशार आहे. आता बघू नेक्स्ट पाग मध्ये काय आलंय. काय काय नाही.
काय नाही, काठी आली बघ.
अय, ही आमची तली आहे आणि या तलीमध्ये बायको आली पागाला.
इथे बघ ना,
मना पाग उरत आहे नाही
एकदा उरवते हा,
म्हणून बायकोला येत आहे. ते बोलू चल बोलतो, ती बोली चला म्हणा पाग उरत येतो. तर बालाचा पाग आणला, आमच्या मावशीचा पर्याचा पाग आणला आणि बाबा बाला पाग दे तुझा पाग घेतला आणि आलो डायरेक्ट पागाला.
एकदा इथे उरवते हा.
हा उर उर. ही बघा ही आमची तली आहे आणि या तलीमध्ये आता आता आलो आम्ही पागाला. चलो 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 चलो, जागा बदलला का कुठे?
अरे घरागती मस्त जातात ना.
ग चल उडव, थोडा उचल अजून, जोरात फेक. के चल let's go.
नीट सोर्सेस
हम्म सोराला यार आहे का नाही? चल सोरली तर नाही.
आपण तिथे तिथं ते साईडला जाऊ.
हा चल चलो. इथे तिला म्हणजे मेन ऍक्च्युअली काय माहिती आहे, तिला पाण्यात पावता नाही, मग ती आतमध्ये जाऊ शकत नाही ना पागाला, त्याच्यामुळे तिला आमची टाकते. तर त्यानंतर पागा टाकते काय इकडे बघ, चप्पल पागाला टाकली.
अरे चप्पल पागाला टाक चप्पल.
I I बेकार असत. चल
ईशा वरती टाकू.
इथून टाकता येईल तुला?
हा काय काय इथं
इथून इथे काटे आहेत नाही?
बघू.
हा थांब, मी करते ट्राय मध्ये. थांब, येऊ काय? जा तुला पाक देते मी, तिथे थांब. टाक. बघू आता पाक कसा टाकते त्या बघा, कारण तिथे जागा नव्हती तिथे टाकायला, आता इथे जागा आहे, समजेल कशी टाकते.
सगळं लिपा लावते.
बायको पाग्याने नवरा नाग्या. डायरेक्ट गोल.
रेडी?
हा शाबास शाबास, बरोबर.
आता बरोबर पडला रे, जर तरी जरासा वाकडा पडला.
तो बघू काय भेटलाय ना काय. खेच इतके हळू काय?
भेटलाय.
हा
हाय काहीतरी. हाय हाय हाय.
हाय काय झाप आहे?
ई
घाबरलीस काय केला?
काय होता?
काय होता?
व्हिडिओ चालू होती
हा कमेंट करून सांगतील काय होता तसा.
अजून आहे काहीतरी.
अजून आहे? चला या रे या, साप असला तर हाय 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 कुठे काय ते हाय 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 उर्र हाय नाही?
जितारा डबल जितारा भेटला.
जबर जितारा बघू शकता काय तुम्ही जितारा बघितला बायकोला.
यस.
आणि उर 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 काय काय जरा बोलतात?
जा काढ जा. हा
जितारा जितारा बोला ते. इकडे बघ, आ जितारा जितारा.
जितारा जितारा जा पटकन काढ जा.
चल ते ते देख रे पाग पा.
काढा चार तास लावशील.
अरे मग आता काय म्हणा काढता नाही देख रे.
ते शेतच खाली
ही तशी म्हणा पावता नाही.
मला बघू काढता येते काय.
अरे नको तू सोरशी सोरशी, तू नको तू नको तू नको. अरे तू नको ए ए ए अरे गुड्डी नको तू सेव. अरे जाईल ऐक. बघू रक्त बघू, बघू इकडे बघू.
तूच काढ तुझा मी
तुला गरज काय आहे? तुला बोलू नाही नको काढा रक्त बघू, रक्त बघू, बोट दाखव.
नाही गेला. ए बघ
मग गरज काय देख रे.
मनात खाज पक्के. जा
आणि हुरुरुरु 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 आणि हुरुरुरु हुरुरुरु हुरुरुरु. जे तारा पकडलेला आहे बायकोने, हाय नाही हाय हाय हाय. तिला बोलली तू नको, बेकार गेला तो.
मासा कसला गेला नाही?
मजेरा मासा असेल, काय माहिती काय होता, बघू चल.
हा खरं का? पटकन काटा दे पटकन पटकन का
हा अरे मग आता थांब एक मिनिट. चहा आला डगरा वेटवली कधी बहिणी.
बोलू ना काहीतरी आहे. साफ करू दे.
हा तर काय बघू शकता आता तो मी चितारा घेऊन यायचा टाकलाय. अगोदर पण पाग मारला त्याच्यात. बघा टोटल दोन चितार आणि एक खऊल का वरस आहे काहीतरी गवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. दोन चितारे आणि वरस खऊल आहे काहीतरी, मला माहिती नाही ते काहीतरी आहे. बायकोने पकडलाय पागाशी. आश्चर्य करायची गोष्ट आहे, पाग मारते बायको, ते मनात नाही काय
तू खावाला नुसता
भेटला. मी मच्छी का कारला बरं भाई, पागांशी करायला मी तू फक्त पकड, मी हाय करायला.
ना कारण खावाला तुला तू कारला नाही, तू खावाला नाही.
शाबास, चला let's go let's go. हा खावाला म्हणजे खावाला खाईन मस्तपैकी फ्राय करून, फ्राय नाही फ्राय सॉरी,
पण मला जितार नाही बरं, मला फक्त खा
फंटूच पाहिजे म्हणा जितार नावर कुठे. चल खेच चल काय चल. आणि बघू शकता आता दुसरा एक धाव, दुसरी धाव काढताना आणि त्रिकोणी पाक मारलास. पाक टाकलास का नाक टाकलास? श
बकवास पागवर
कोणी बघला नाही तू पाक मारतोस, चक्कर येईल बेकार मुलगी. आले का आले?
चुकीचा पडला नाही.
बरं झालं दोन चितारी नाही एक भेटला म्हणजे कालवण झाला नाही, जेव्हाची तर सोय झाली.
मग जेवायची सोय
आता बघा पुन्हा एकदा पुन्हा एकदा डाव रचलेला आहे. पण एक लक्षात ठेव, तुझं नाव तर नाव होता फेमस होईल, पाग मारला बेकार असतो. चल शाबास शाबास.
कसा उरवला काटे
हाय काटे आहे अया हेच आला आलाय काहीतरी नाही.
काटे
काठी खेच पहिली ती. हा खेच खेच खेच, यो आहे गो फंटूस आहे, खेच. गावला जाता नाही जायचा, ती काठी कर पहिले आधी. येऊ मी खाली, काठी कर पहिले आधी. असती का नाही तर पाक फाटल.
काठी नाही निघत. अरे देवा, हा निघल बघ का.
ना काठी नाही.
हा शाबास, काठी ते कशी मोठी अटकवलीस. फंटूस आला एक. हा मला पकड नाही, मला पकड दे दे.
तू सोडशील, शंभर टक्के सोडशील.
शाबास, गेला. तू ठेव ऐक माझा, तू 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 पकड इकडे दे.
तू सोडशील. चिकट आहे हा?
अन हुरुरुरु हुरुरुरु हुरुरुरु. आता जेवणाची सोय परफेक्ट झाली आमची, एक नंबर. म्हणजे टेन्शनच नाही आता. दोन जितारी, एक फंटूस आणि एक गोया. काय काय गोया नाही रे, काय घेऊ एवढी वरच नाही आता, काय तर आहे असू दे, याचं नाव नाही मला माहिती, पण झाला हो. काय काय
ते तुझ्यासाठी घे, असा घे.
काय आहे या गाय?
मस्त दिसतो नाही?
हा कुठला मासा आहे कमेंट करून मला एकदा नक्की सांगा, मला ओळखत नाही हा कोणता मासा आहे.
दिसते मस्त नाही?
हा क्यूट दिसतोय एकदम. घोळ्या आहे काय वाडा आहे का काय माहिती. गाईज हा कमेंट करून मला एकदा नक्की सांगा कोणता मासा आहे, नक्की सांगा प्लीज, मला माहित नाही. आणि मी याला सोडतोय. हे सोडला. आता तो जाय जाऊन सांगेल सगळ्यांना हे कोणतरी मच्छी पकडायला आलेली आहे, बेकार आहे. आ, शाबास, आजा आजा.
हा, माझी चप्पल.
चप्पल फेल गेली तुझी ती. चलो <laughs> भरले असेल ना आता.
अरे पाय बा होते ना रे.
चल चलो मच्छी पकडने के लिए चलो. तुला कुठे पागरवाला कसा वाटला?
भारी वाटला.
मजा आली?
आपाई मस्त शिकवली.
एक दिवसान शिकली पागरवाला, एक दिवसान ती पण एक मिनिट नाही कुठे फक्त ट्राय केली ना, पारला पारले बरं चल आता पाग मग आपला मी पाग आता उर्वीन मग पकडीन, खरोखर पकडली.
हा.
कुठं ये इथं या समोर ये, एक मारे इथं, इथं या. तर काय आता या साईडला आम्ही आलोत, आता ये साईडला पकडू पकडू मच्छी आपण. हे बघा इकडे आलेलो आहोत. इथून कसा स्पेस आहे ना, आणि भरपूर म्हणजे उरवाला भेटू शकते ना मच्छी.
हम्म.
काय हिरवी ते आवाची उड्या मारून बाबा याप नको
एक आहे ना, एक इथेच टाकते. नाही नाही, एक तिथेच टाकते.
याच्या ना आपण काय भेटेल त्याच्या काट्या बिट्या असते. बघ तुझी इच्छा, मार कुठे तरी.
मारते म्हणजे एका चिखलाला बसलेले असते ना मच्छी.
हम्म
असेच फोटो होता काय व्हिडिओ होते ना
टाकाला पाक टाकाला. आणि मी फोटो घेतले सुनी.
व्हिडिओ.
यस
तसंच
घे चल, मेली ती मासं मेलं, दुसरं काय नाही. चल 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 चल, let's go let's go let's go. एकच पाग मारला असता. काय मारतस? ये मार.
हा
नाही माझे कपडे निघते ना.
मार टी शर्ट कर, टी शर्ट कर. का पवाचा नाही तुला?
अरे पण मोबाईल उरला मग.
माझा मोबाईल कुठं आहे? तो आहे तो.
तू का तुझ्या हातात नाही,
अरे ही खरंच सांगतोय, मला माहितीच नाही.
तुझा नेट गेलाय.
पागणी डोरे ना तर तू उरशील. काय होत त्या?
हा आता
तो पण घे हातान.
हे पुन्हा सांगू ना,
हा हा ती साईड पट्टी खांदावर टाक.
थंड लागेल रे बघा. कांदा वय दगड आहे नाही, दगड नाही
हा टाक खांदावर टाक. हा ती ना एकदम इकडची लाशी साखल घे हातात,
बरोबर.
एकदम जवळची घे अजून. मग तसा उडतोय समजला, एकदम जवळची घेतली तर.
अशी
हा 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 घे ने जुलत जुलत.
पाक का तिथून उरवला असेल नाही, कसा उरवून बघ आता.
हा बाबा बघू ना.
कंचे आहे तो, कसे आहे
हे साखल धर फक्त हाताने,
तरी पण ते गव्हात कशी काय बोलते
तुला साखलच ना हातान घेता ये.
आता बघ अक्कल नाही तिथं.
हा.
सुरू
ते टाकशील नाही तर तो लास्टची पट्टी खोल. हा आया आया. पाक तरी कसा उडवला?
चार पाच जितार असतील
काय चार पाच तरी.
कधी नाही का दाखवायचं तुला, नसतील चार पाच तरी तर तू बघ.
आया आया
पाक धुवत आहे रे म्हणून मी पकडले नाही, नाही तर तुला माहिती
काय?
काय नाही. पाक धुवत आहे ना म्हणून मी असं केलं, नाही तर तुला माहित नाही मी कधी पकडलं असते.
हा काय सांगतोय?
बस झालं ना धुवून?
एकदा एक मारून बघ, मला फक्त नीट बघायचं मारून एकदा प्लीज.
नाही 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 बाबा, संध्याकाळ झाली.
मी येऊ मदत करू साफ करायला?
सापाचा घरा करू चुकलो बा.
मी तर नाही साफ करस. घे आपण पटकन करू ना, फक्त असं धर.
काय या चल नंतर करू. अशी काय करतस? तुला काय वाटलं का हलका आहे पाग? ह
घरा फक्त या केला तरी झाला.
चल मॅच लावायच्या आहेत. चल. अरे बाबा ठेव ठेव ठेव, कुठे नको. अरे ठेव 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 ठेव.
हा हे बघ तार होत.
म्हणून नीट नव्हता परत पाक, समजला नाही तर माझा पाक बरोबर पडला तार गुतली म्हणून. असते फार नको. कशाने गुतला तू? गल्ली आहे का काय? ग नाही ही गली आहे, निघेल काय
घरीच घरीच आहे. गली ना वाटत
मग? काय गलीच आहे
घरी ते दारूशीच असते.
मग काय फाटल नाही, तार आहे नाही
हम्म.
असती कार गलीच आहे ती काय नाही ना.
असतंच का गली आहे ना मग मी इतकी मोठी कशाला मग त्याच सांगते ना, म्हणून तर तुझा नीट पारला नाही.
गली कशी गावरी मोठी. अरे हो माझं पाच जिता शंभर टक्के आले असती, नसते आली.
शाबास आली असते काय.
मी मोठेगिरी करणार रे, जाऊ दे. हा रे ड्रीम इलेवन लागेल ते नाही. दर अशी ती काढते दे, धर दे दे धर, येते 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 येते.
थांब एक मिनिट, आयडिया
ती तार तरती आली, तुला काढतात नाही. अरे दे रे तू दे धर.
असते का?
तुला असं सर असं तो सर पिलाचा होता फक्त, समजलं? यो आहे ना हे फक्त पिलाचा, पिलाच करे आपोआप निघते तारीख आहे.
हम्म.
हो तुझी कृपा मला माहित आहे. तर चला जाऊया घरी आपण, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि हा दुसरा बायकोचा मोबाईल म्हणजे शूट करते कॅमेरा व्लॉग आली, तर हा पण स्विच ऑफ व्हायला आलाय. तर लवकर तर माझ्या सबस्क्राईब करा आणि चला आता आपण घरी जाऊया. पहिला आधी मच्छी आईला देते म्हणजे सरप्राईज दाखवते काय गुड्डीने पकडून दिली हो. बघा रिएक्शन त्याची काय. चला घरी जाऊया. मम्मी अरे तुला किती आवाज दिला, ये बघ ये लवकर, तुला काहीतरी जग दाखवते.
अरे पाहिलं बरं कसं काय लवकर येऊ
हे
काय मग
पागाला गेल तू, ही बघ गुड्डीने पाग मारला, ही
मच्छी बघा.
वा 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 वा, शाबास शाबास, व्हेरी गुड
बघ जितारे भारी, व्हेरी गुड. आला
यो आहे कसला आहे?
व्हेरी गुड.
हे मासा कंचा आहे?
हे कौल आहे.
कौल आहे काय?
खऊल आहे काय?
भरायचं वाटला वर
नाही कौल
अजून एक काय?
कोलबी
म्हणजे वा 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 वा, शाबास शाबास शाबास,
कसा वाटला तुला मम्मी?
पागाशी
पाग मारला तिने स्वतःनी.
शाबास, मस्त मस्त रे. बस झाले बस.
अरे
जितारी मिली खऊल फंटूस मस्त जेवण, जितारी खऊल आणि फंटूस
जितारी
बस झालं.
बस.
मला वाटलं वरच आहे काय?
नाही खऊल बघ वरच टाकाते बघ असे.
हम्म. हा
तर गाईज, लवकर जाऊन माझ्या सबस्क्राईब करा आणि आजचा मी इथे करतोय, तर लवकर जाऊन माझ्या सबस्क्राईब करा. दोनदा बोली, नक्की आठवून सबस्क्राईब करा. बाय बाय पाग्या, बाय बाय कर.
Bye bye.
Mummy, bye bye कर.
Bye bye.
हां, बाय बाय.